राहुल गांधींची गाडी कशी आहे? त्याला बोगीच नाही आहे, इंजिनच आहे, ठप्प पडलेलं इंजिन आहे. आम्हाला एकच गोष्ट समजते, आपल्याला जनतेने निवडून दिलेलं आहे ते विकास करण्याकरता, त्यांचे दुःख कमी करण्याकरता, त्यांच्या आशा आकांक्षा अपेक्षा पूर्ण करण्याकरता. त्यामुळे आपल्या जीवनातले 24 तास हे त्यांच्या कामामध्ये लावणारे आम्ही आहोत. आणि म्हणून 50-50 वर्ष आश्वासन देणारे जे करू शकले नाहीत ते 5 आणि 10 वर्षामध्ये आम्ही करू शकलो, कारण खरे तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी होते. आणि आज देखील आपण पाहतोय, मी तर विरोधी उमेदवाराच्या बद्दल बोलणार नाही, बोलण्यासारखं काही नाहीच आहे. तुम्हाला देखील सगळ्यांना माहिती आहे, त्यांच्याबद्दल बोलून मी माझ्या तोंडाच्या वाफा या ठिकाणी गमावण्याचा विषय नाहीये. पण विचार केला पाहिजे, इतके वर्ष अशा प्रकारचं राज्य चालवून देखील तुम्ही आज लोकांपुढे जाऊन नेमकं काय सांगणार आहे? आज हे 20-25 मिनिटं रणजीत सिंग नाईक निंबाळकर भाषण करतायत, 25 मिनिटं बापू भाषण करतायत, 50 गोष्टी सांगतात, हे केलं, हे केलं, हे केलं, आणि तुम्हाला माहिती आहे केलं. मी विरोधी उमेदवाराला विचारतो, अरे एक गोष्ट तर सांग, एक गोष्ट तर सांग, या सांगोल्याकरता केलेली एक गोष्ट तर सांग. नाही सांगू शकत, कारण वसाहतीसारखा वापर झालाय, त्याच्या पलीकडे काही नाही. मतांपुरता वापर झालाय, त्याच्या पलीकडे काही नाही. बंधू भगिनींनो, ही साधी निवडणूक नाही आहे, देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे. या ठिकाणी निंबाळकर मोहितेची निवडणूक नाही आहे, या देशाचा नेता निवडायचा आहे. पुढचे 5 वर्ष आपला भारत देश कोणाच्या हातामध्ये असेल याचा निर्णय करण्याची निवडणूक आहे. या देशामध्ये दोनच पर्याय आहेत. एक पर्याय आहे विश्वगौरव विकास पुरुष नरेंद्र मोदीजी आणि मोदीजींच्या नेतृत्वामधली महायुती, ज्याच्यामध्ये शिंदे साहेबांची शिवसेना आहे, ज्याच्यामध्ये अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे, ज्याच्यामध्ये रिपाई आहे, ज्याच्यात मनसे आहे, ज्याच्यात पीडीपी आहे, ज्याच्यात आमची जे मल्हार संघटना आहे, ज्याच्यामध्ये आमची महादेवराव जानकरांची रासपा आहे, ज्या ठिकाणी आमची रयत क्रांती आहे, अशा वेगवेगळ्या पक्षांना एकत्रित करून त्यांची मोठ बांधून एक महायुती आपण तयार केली आहे. आणि दुसरीकडे दुसरा पर्याय आहे राहुल गांधींचा.
त्यांच्या नेतृत्वामध्ये 26 पक्ष एकत्रित येऊन खिचडी तयार झाली आहे. दोनच पर्याय आहे. आपला पर्याय कसा आहे? आपल्या गाडीचं इंजिन मोदीजी आहेत, विकासाची गाडी आहे, मजबूत इंजिन आहे, ढाण्या वाघ त्या ठिकाणी इंजिनच्या रूपानं आहे आणि त्याला वेगवेगळ्या पक्षांचे बोग्या लागलेल्या आहेत. आणि या बोगीमध्ये या ठिकाणी दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी, बारा बलुतेदार, मराठा समाज, धनगर समाज, सगळ्या समाजांकरता आपल्या गाडीमध्ये जागा आहे. ही विकासाची गाडी आहे. सबका साथ सबका विकास म्हणत ही गाडी पुढे जाते. दुसरीकडे राहुल गांधींची गाडी कशी आहे? त्याला बोगीच नाही आहे, इंजिनच आहे. बरं, प्रत्येक जण म्हणतो इंजिन मीच आहे. राहुल गांधी म्हणतो मी इंजिन आहे, पवार साहेब म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, मुलायम सिंगाचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, लालू प्रसादचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे. त्या ठिकाणी डब्बा नाहीच आहे. बंधू भगिनींनो, डब्यात बसायला जागा असते, इंजिन मध्ये बसायला केवळ ड्रायव्हर करता जागा असते, सामान्य माणसाकरता इंजिन मध्ये जागा नसते. आणि त्यांचे इंजिन कसं आहे? राहुल गांधींच्या इंजिन मध्ये फक्त जागा आहे सोनियाजी आणि प्रियंकाजीला. शरद पवार साहेबांच्या इंजिनमध्ये फक्त सुप्रियाताईंकरता जागा आहे. उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये फक्त आदित्य ठाकरेंकरता जागा आहे, तुमच्याकरता त्यांच्या इंजिनमध्ये जागा नाही आहे. बरं, त्यांचे इंजिनही कसे आहेत? आमची गाडी तर विकासाच्या दिशेनं धावते, त्यांचं इंजिन राहुल गांधी दिल्लीकडे ओढतात, तर पवार साहेब बारामतीकडे ओढतात, तर उद्धव ठाकरे मुंबईकडे ओढतात, तर ममता बॅनर्जी पश्चिमेकडे बंगालकडे ओढते, तर स्टॅलिन दक्षिणेकडे ओढतो. त्यामुळे त्यांचं इंजिन हलतही नाही, डोलतही नाही, चालतही नाही, ठप्प पडलेलं इंजिन आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.